शब्दांचे हे विश्व वेगळे, क्षणा क्षणाला साद घालते.
कधी साजिरे स्वप्न सोहळे, मना मनाला वेड लावते.
नव्या नव्या या वाटेवरती जगावेगळी कथा रंगते.
पदर धुक्याचा शोधित असता कवितेचे पाऊल वाजते.
वाचू आनंदे, वाचू आनंदे, पुस्तकातले अंतरंग हे वाचू स्वानंदे, वाचू आनंदे.
नमस्कार. वाचू आनंदेच्या आजच्या भागात मी धनश्री दामले आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. आज सुद्धा अशाच एका लोकप्रिय लेखिकेचं वाचन म्हणजे लेखणीचं वाचन आपण करणार आहोत. या भागातनं गेले दोन भाग ज्यांच्या कथा, ज्यांचे लेख आपण अभिवाचन स्वरूपामध्ये ऐकतो आहोत, त्या सुप्रसिद्ध लेखिका मंगलाताई गोडबोले यांच्या लिखाणाला आज सुद्धा आपण समजून घेणार आहोत. खरं तर त्यांच्या कथा विनोदी वळणाने जात असल्या तरी त्यातनं एक विचार मांडण्याचा प्रयत्न त्यांनी नेहमीच केलेला आहे. आधी सुरुवातीला मुंबई, मग कराड, मग पुणे असा सगळा प्रवास करताना त्यांच्या बरोबरच्या व्यक्ती, आजूबाजूच्या व्यक्ती, घटना, प्रसंग यातनं कितीतरी लेख तयार झाले, कितीतरी कथा निर्माण झाल्या आणि अशा कितीतरी लेखांची कितीतरी पुस्तकं सुद्धा त्यांनी लिहिलेली आहेत. आजपर्यंत जवळजवळ पासष्ट ते सत्तर पुस्तकं लिहिलेल्या मंगलाताईंच्या लिखाणाचं अभिवाचन स्वरूप आपल्यासमोर मांडण्यासाठी आपल्याबरोबर आहेत सुप्रसिद्ध लेखिका अभिनेत्री मुग्धा गोडबोले म्हणजेच मंगलाताईंची कन्या आणि सुप्रसिद्ध अभिनेत्री सीमा देशमुख. नमस्कार.
नमस्कार.
वाचू आनंदेच्या या भागात तुम्हा दोघींचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आज मंगलाताईंची कोणती कथा किंवा कोणता लेख आम्ही ऐकणार आहोत, खरोखर किती म्हणजे मागच्या दोन भागांमध्ये असे वेगवेगळे आणि निरनिराळ्या विषयांवरचे लेख आपण ऐकलेले आहेत. आज काय बरं ऐकायचं आहे अशी उत्सुकता सगळ्यांमध्ये आहे. अर्थात सुरुवात जी आपण करणार आहोत म्हणजे आपण आपल्याकडे एक भारतीय संस्कृती किंवा भारतीय परंपरा आहे आणि अतिथी देवो भव असं आपण नेहमी म्हणतो. मग तो अतिथी कसाही असला तरी चालेल. म्हणजे आजकाल मध्यमवर्गीय कुटुंबातली बरीचशी मंडळी ही परदेशात स्थायिक झालेली आहेत आणि मग भारत परदेश या तराजूत ते बसतात आणि भारताची गोडी सुद्धा गातात आणि आपण ज्या देशात राहतोय त्याचे गोडवे गायला सुद्धा विसरत नाहीत.
हो.
तराजूमध्ये बसलेली ती दोन म्हणजे मंडळी जेव्हा आपल्या भारताचं कौतुक करतात आणि तेव्हाच परदेशाचं सुद्धा कौतुक करायला विसरत नाहीत, तेव्हा काय बरं गंमत घडते, ती गंमत टिपली आहे मंगलाताईंनी आणि आपल्यासमोर आता त्याचं वाचन करणार आहेत. सुरुवात करूया सीमाताई.
ते येतात. येणार येणार म्हणून बरेच दिवस गाजत असलेले ते येतात. ते म्हणजे आपले परदेशस्थ नातेवाईक. इंग्लंड, अमेरिका, सौदी अरेबिया वगैरे देशांमध्ये नशीब काढायला गेलेले आपले आप्तेष्ट. त्यांच्या येण्याचा कार्यक्रम खूप आधी ठरलेला असतो, आपल्याला कळवलेला असतो. स्वस्तात स्वस्त तिकीटं, आडवे तिडवे हवाई मार्ग, वेळेच्या रखडपट्ट्या असं सगळं सोसून बिचारे येतात ते याच धारणेनं की आता काय घरीच जायचंय, पुढे सगळा आरामच आराम आहे. त्यांच्या आरामाच्या व्याख्येत दोन तीन आठवड्यांमध्ये समस्त नातीगोती, रीतीभाती, संस्कार, संस्कृती, खरेदी, पर्यटन, देवधर्म हे सगळं कोंबणं येतं.
हम्म.
<laughs> अर्थात त्यासाठी मिनिटा सेकंदांपर्यंत नियोजनही केलेलं असतं. विमान कंपन्या, कस्टमवाले सुरुवातीलाच आपला इंगा दाखवून वेळेचा घोळ सुरू करतात. रजा टाकून गैरसोय सोसून विमानतळावर त्यांना घ्यायला गेलेले आपण यथेच्छ ताटकळतो. आगमनाची आनंद मिठी मारताना ते म्हणतात, अठ्ठावीस तासांची जर्नी झाली हो बघता बघता, पण मला खात्रीच होती तुम्ही जातीनं घ्यायला येणार. शेवटी आपल्याकडचं वळण आहे, ते कुठे जाणार आहे. शिवाय इथे तुम्हा लोकांना रजाही पटापटा मिळतात, आमच्यासारखी कटकट नाही. जॉईन करतानाच पुढच्या वर्षभराचं लीव्ह टाइम टेबल सबमिट करायला लागतं. इथल्यासारखे लाड तिथे कोण करणार? चांगल्या मोलकरणी, चांगले शेजारी यातल्या आपल्या सद्भाग्याची दुखरी नोंद घेत ते म्हणतात, look at that, good neighbours, reliable domestic help. यातलं थोडं तरी काहीतरी मिळतं का तिथे? सगळं स्वतः करा आणि मरा. अशानच पन्नाशीलाच बर्नआउट होतो आम्ही तिथले लोक. पण पुढे म्हातारपणासाठी कोणाची मदत मिळेल म्हणता तर ते नाव नको. त्यांच्या दुर्दैवाचे दशावतार ऐकवण्यात ते व्यग्र राहतात. सौजन्यापोटी आपण त्यांना बोलू देतो, मान हलवतो. घरी आल्यावर आपला हेवा करण्याची आणखी अनेक कारणं आपणच नकळत त्यांना देतो.
हम्म.
आपल्या अंगणातलं तुळशी वृंदावन त्यांना पवित्र वगैरे वाटतं. त्यांच्या अंगणातल्या कृत्रिम हिरवळीत त्यातली हृदयता त्यांना आढळत नसते.
हं.
आपल्याकडल्या फुलांचा घमघमाट त्यांना मोहवतो. तिथली रंगीबेरंगी फुलं नुसतीच देखणी पण कागदी दिसतात म्हणून ते हळहळतात.
हं.
इथल्या हवेत खुशाल बनियनवर दिवसभर बागडता येतं.
हं.
त्यातली मोकळीक, सालढाळपणा तिकडच्या कार्डिगन, पुलोवर, कोट वगैरेंच्या आवरणांमध्ये नसल्याबद्दल त्यांचं चुटपुटून होतं.
हं.
इथल्या हवा पाण्यानं त्यांच्या तब्येतीचं तंत्र बिनसलं तर लगेच डॉक्टर हजर होऊ शकतात या कल्पनेनंही त्यांचं आयुष्य सुधारतं.
वाह!
तिथली ती सरकारी वैद्यक सेवा, ते तास दीड तास रस्ता कापून दवाखान्यात जाणं, ती असुरक्षितता आठवूनही त्यांच्या अंगावर काटा येतो. इथला आमटी भात, इथली भेळपाणीपुरी, इथले महाबळेश्वरी चणे किंवा इंदुरी सराफा यांच्या आठवणी तिकडे त्यांच्या घशातला पिझ्झाचा घास म्हणे अडवतात. तिथलं माणसांचं दुर्भिक्ष तर त्यांना खूपच खुपतं.
बापरे!
गहीवरून म्हणतात, इथे एक हाक मारली तर दहा लोक येतात रे तुमच्यासाठी.
हं.
सणावारी मित्र, नातेवाईक यांच्याबरोबर दंगा घालता येतो. तिथे आदल्या संध्याकाळी ऑफिस सोडल्यावर दुसऱ्या दिवशी पुन्हा ऑफिसला पाय लागेपर्यंत ह्युमन बिईंग दिसत नाही एक एकदा. आजार, अडचण सगळं एकट्यानं निभावायचं. अशा वेळी तुमची इथली चैन आठवली की इतकी अस्वस्थता येते ना. क्षणोक्षणी त्यांना आपल्या इथली मौज, चैन, लाड, ऐश, मज्जा, ब्युटी, फन वगैरे दिसत राहतं आणि त्याची जाणीव करून देणारं काही बाही ते बोलत राहतात. एकदाच गप्प बसतात. एवढ्या हाल अपेष्टा सोसण्यापेक्षा बाप हो इथे कायमचे परत का येत नाही,
हं.
हो ना, म्हणजे कश आम्हाला कशाला अपराधी वाटायला. <chuckles>
असा अडाणी प्रश्न आपल्यापैकी कोणी विचारला की अडाणी नाही तर काय, आता आपल्याकडेही नोकर मिळत नाहीत, परवडत नाहीत, टिकत नाहीत. आता आपल्याकडेही पिढीजात शेजारी नाहीत. खूपदा शेजारी कोण राहतंय हेही आपल्याला कळत नाही.
माहिती नसतं.
नातेवाईकांना आपण फार तर फोनवर भेटतो. एरवी मरणवेळ आणि तोरणवेळ याखेरीज एकमेकांची तोंड बघायची पद्धत आता आमच्याकडेही फारशी राहिलेली नाही.
वाह!
मुळामध्ये आमच्या माणसात आमच्या पुढच्या पिढ्यांना फारसा रस राहिलेला नाही.
हं.
एकटं, असुरक्षित, असहाय्य वाटण्याच्या वेळा आता आमच्यावरही खूपदा येतात आणि त्या प्रचंड गर्दीत येतात. पारंपरिक पदार्थांच्या मूळच्या चवीढवी आता इथे आम्हालाही शोधाव्या लागतात. असे मुद्दे सुचण्या इतकंही शहाणपण आपल्यापैकी काहींमध्ये नसेल हे कसं शक्य आहे? पण ते जे जे बोलतात ते त्यांच्या लहानपणांवर किंवा त्यांनी भारत सोडला त्या काळावर आधारलेलं आहे.
अगदी खरंय.
हे एकदा लक्षात घेतलं की आपण प्रतिवाद करायचे थांबतो. इथल्या आपल्या चैनीचा मनसोक्त हेवा करण्याची चैन त्यांना करू देतो.
मनात मात्र म्हणतो, किती चांगलं होतं हे की ते येतात, आणि त्याहून किती चांगलं असतं हे की ते परत जातात. <laughs>
वाचू आनंदे.
किती हे मला वाटतं की ज्यांचे ज्यांचे नातेवाईक परदेशात आहेत ना, हे सगळीकडे घडतं नाही का?
हो. हो, हो, हो.
म्हणजे आपल्याला त्या देशाचं कौतुक ऐकावंही लागतं आणि अशा वेळेला आमच्या देशात मग येऊन राहा ना यावर उत्तरही नसतं.
हो. हो.
पण बऱ्याच वेळेला त्यांचे जे लेख आहेत ते अगदी साधे, म्हणजे माझ्याही आजूबाजूला हेच तर घडतंय, पण मला ती लेखणी उचलता आली नाही आणि मला ते व्यक्त होता नाही आलं, मंगलाताई तिथे व्यक्त झालेलं आहे.
हो.
म्हणजे मला वाटतं कुठेतरी समाजाचं आणि अनेक घरांचं प्रतिनिधित्व त्या लेखातनं करतायत. खरं
आणि
अगदी.
आहे ना?
निरीक्षण शक्ती
हो.
हं.
आणि स्मरणशक्ती, म्हणजे तिला ते टिपता येतं
हं.
हो.
आणि अद्भुत स्मरणशक्ती आहे तिची. म्हणजे अजूनही तिला खूप गोष्टी जुन्या तिने वाचलेल्या आठवतात.
बरोबर. बरं.
त्यामुळे काय होतं की काळाचा एक खूप मोठा पट तिच्या डोळ्यासमोर असतो.
हो, हो.
हं.
म्हणजे गृहिणीबद्दलचा इतका मोठा सन्मान मंगलाताईंनी स्वतः तो अनुभवला आणि मग त्यांचं ते अनुभव कथनच आहे शेवटी हे सगळं आहे.
होय.
अर्थात काळ कितीही बदलला तरी आई आणि मुलाचं नातं हे बदलत नाही. आईच्या अपेक्षा मुलाकडनं वेगळ्या असतात. मुलांचं वाढतं वय बघता त्यांच्या पालकांबद्दलच्या अपेक्षा ह्या वया वयानुरूप आणि का कालानुरूप बदलतच असतात.
हं.
मात्र पालकांच्या अपेक्षा काही वेगळ्या असतात. अर्थात त्या अपेक्षा मुलांवर लादल्या गेल्या तर मुलं कदाचित ऐकणार नाहीत, पण त्या सुंदरपणे लिहिल्या गेल्या तर मुलं नक्कीच ऐकतील. मंगलाताईंनी एक सुंदर प्रयत्न केलेला आहे. काय आहे तो प्रयत्न ऐकूया मुग्धाताईकडनं.
हा लेख जो आता मी वाचणार आहे तो दोन हजार चौदा सालचा आहे.
बरं.
महत्वाची गोष्ट काय आहे की ती खूप काळाबरोबर पुढे गेली आहे, कारण ती अजूनही आजच्या
हम्म.
हं.
दिवसात जगणारी व्यक्ती आहे.
हम्म.
हं.
ती फार इतिहासात आणि पुराणात रमणारी व्यक्ती नाही मुळात.
बरोबर, हरकत नाही.
म्हणजे अजूनही ती तिच्या बाजूनी धडपड करते किंवा प्रयत्न करते की आत्ता आजूबाजूला काय सुरू आहे ते
हं.
हम्म.
समजून घ्यावं, आत्ताच्या परिसराचं भान असावं, माणसांचं ज्ञान असावं, ह्याच्यासाठी ती प्रयत्न करते.
हम्म.
ती अजूनही आजचं खूप वाचते, म्हणजे माझ्यापेक्षा जास्त तिला आजच्या लेखकांचं माहिती असतं.
हम्म. हम्म.
ती अनेकदा मला सुचवते की सध्या हे फार चांगलं लिहितात, ह्यांचं वाच, त्यांचं तू वाचलंस का, ह्यांच्या कविता फार चांगल्या आहेत.
अच्छा.
म्हणजे ती त्या दृष्टीने अवेअर ज्याला आपण म्हणतो तशी अजूनही आहे.
हम्म.
तर हा जो लेख आहे तो मी आता वाचते, त्यावरनं मला काय म्हणायचंय ते कदाचित तुला कळेल.
हम्म.
लेखाचं नाव आहे देशी ॲरनला देशी आईचं पत्र. चिरंजीव देशी ॲरनला अनेक आशीर्वाद. बरेच दिवस हे सगळं तुला सांगावं सांगावं असं वाटत होतं, पण तू ऐकशील याची खात्री नव्हती. खरं तर तू ऐकणार नाहीस याचीच खात्री होती.
आईच्या सांगण्यामध्ये लक्ष देण्यासारखं काही फारसं नसतं हे तू पूर्वीच ठरवलेस. पूर्वीच म्हणजे साधारणपणे सहाव्या वर्षी. नुकतंच तुला सोळावं लागलं. सोळावेल तो बळावेल आणि बळावेल तो बळकावेल हा जुनाच नियम आहे. त्यामुळे तुझी जन्मजात स्वातंत्र्याकांक्षा आता जास्त जास्त बळावणार हे गृहीत धरून तुझ्या मोकाट स्वातंत्र्याचा आदर करून काही गोष्टी तुझ्या लक्षात आणून द्याव्या म्हणते. हे सगळं आत्ताच का? कारण सिडनीमधल्या त्या इस्टेला हॅविशॅननं तिच्या तेरा वर्षांच्या ॲरनला असंच एक पत्र लिहिलेलं नुकतंच व्हायरल झालंय. प्रथेप्रमाणे काही तासांमध्ये त्याला लाखो लाईक्स आणि करोडो शेअर झालेले आहेत. हे सगळं तुला माहीतच असेल. जे व्हर्च्युअल आणि व्हायरल आहे ते तुला लगेच दिसतं, भिडतं, कळतं, आवडतं. समोर घडणारं, प्रत्यक्ष दिसणारं तसं भिडत आवडत नाही, कारण त्यात तू तुझा अमूल्य वेळ खर्चून बघावंस असं तुला काही वाटत नाही. तर त्या अज्ञात किंवा काल्पनिक इस्टेलानं मला थोडा धीर दिलेला आहे. एरवी अलीकडे स्वतःचे विचार स्वतःलाही सांगायला मी बिचकते, तरीही सारं मनोबल एकवटून आणि तुझ्या एकतर्फी स्वातंत्र्याचा आदर करून पुढची काही वाक्य लिहिते आहे. तर ॲरन, तुझं पाळण्यातलं नाव आर्यन आहे हे मला माहीत आहे, कारण एकेकाळी ते मीच ठेवलंय. पण तिसऱ्या इयत्तेतच तुला ते नाव लो बजेट, बकवास असं काही काही वाटायला लागलं आणि तू स्वतःच ते बदलून घेतलंस. तुमच्या संत नामदेव प्रशालेलाही तुम्ही मुलांनी सेंट नॅमसेंट मध्ये बदलून घेतलं. तुम्ही मुलं आम्हा मागच्यांना नावापासूनच सुधारून घेता, हे खरोखरच कौतुकास्पद आहे. याच पद्धतीनं या पत्रानंतर तू माझं नावही कशात बदलशील याचा नेम नाही, तरीही तुझ्या अनाम स्वातंत्र्याचा आदर करून हे लिहिते आहे. झालंय काय ॲरन, की आपण एका घरात राहतो असं मला वाटतं, ते मी चालवते असंही मलाच वाटतं. आता घर सुरळीत चालायचं तर त्याला काही किमान नियम, शिस्त, वेळापत्रक वगैरे लागणारच. पण तसं तुला वाटत नाही. तू काहीच्या काहीच स्वतंत्र असल्यानं घराशी, त्याच्या वेळापत्रकाशी जराही कधीही कणानही जमवून घेत नाहीस. सकाळी मी ऑफिसला जाते तेव्हा तू झोपलेला असतोस, कारण रात्री उशिरापर्यंत तू नेटवर असतोस. मध्यरात्रीपर्यंत दिवे जाळतोस, खुडबुड करतोस. सकाळी उशिरा उठल्यानं अनेकदा आंघोळ न करताच तुला जावं लागतं. मग सकाळी राहिलेली आंघोळ तू रात्री कधीतरी केलीस तर करतोस. धुवायचे कपडे केव्हाही टाकतोस. शाळेला जाण्याच्या घाईमध्ये मी करून ठेवलेला डबा तू घरीच विसरतोस. माझे रांधण्याचे कष्ट वाया जातात, तुझ्या कॅन्टीनमध्ये खाण्याचे पैसेही जातात. वीज, इंटरनेट आणि मोबाईल याचा घरातला सर्वाधिक खर्च तुझ्यावर होत असेल. आत्तापर्यंत मी तो मोजत नव्हते कारण तू कमावता नव्हतास, पण आता दहावीच्या मोठ्या सुट्टीपासून तू छोटी मोठी कामं करून स्वतःचे पैसे मिळवायला लागणार आहे अशा धमक्या सतत देत असतोस. तर खालील कलमांवरचा खर्च तू करावास असं सुचवावंसं वाटतं. यानं तुझ्या स्वैर स्वातंत्र्याचा अनादर होणार नाही अशी आशा करते.
हं.
कलम एक, वीज बिल. रोज रात्री अकरा नंतर जितका वेळ तू वीज जाळशील तिचे दर तासाचे आठ रुपये तू द्यावेस. दोन, इंटरनेट. तू घरात असताना आम्हा दोघांना इंटरनेट वापरायला मिळतच नाही, तूच वापरतोस, तरी त्याचे दर महिन्याचे किमान पाचशे रुपये तू द्यावेस.
हं.
तीन, आपली धुण्या भांड्याची रोजची बाई येऊन गेल्यानंतर तू खरकटी भांडी आणि धुण्याचे कपडे भिरकावत असतोस. त्यासाठी एक वेगळी बाई ठेवण्याचा कधीपासून मी विचार करतेच आहे. तू कमावता झालास की ट्वेंटी फोर बाय सेवन अशी एक बाई मी ठेवीन, जी मध्यरात्री दोन वाजता भांडी घासेल किंवा पहाटे चारला कपडे धुवेल, तर तिचा वेगळा आणि भरमसाठ पगार तू द्यावास.
हं.
चार, तुला दर तीन महिन्यांनी नवा मोबाईल लागतो, कारण मोबाईलनं कॅच कॅच खेळणं, चपलेचा वर आलेला खिळा ठोकणं, तो करंगळीवर गोल गोल फिरवणं, कॉफीच्या कपावर झाकण म्हणून ठेवणं असे इतरही नाना उपयोग तुला सुचू शकतात. तुझा एक मोबाईल तर संडासच्या फ्लशमध्येही गेला होता म्हणे.
अरे रे रे.
तर प्रत्येक मोबाईलचं मासिक भाडं रुपये पाचशे अधिक टॉक टाईमचा खर्च ॲट ॲक्च्युअल्स तू द्यावास. पाच, रात्रीचं तुझं जेवण अनेकदा वाया जातं. तू मित्रांबरोबर बाहेर परवडेल ते खाऊन येतोस. तुला बाहेर गिळायला मिळालं नाही तरच तू रात्री घरी जेवतोस असे तुझे बाबा वैतागून म्हणतात. मी वैताग आणि वैराग्य याच्या पुढे गेले असल्यानं मी एवढंच म्हणेन की तुझ्या प्रत्येक वाया गेलेल्या जेवणाचे शंभर रुपये तू द्यावेस.
हां.
सहा, दहाव्या अकराव्या वर्षापासून बिल्डिंगच्या खाली आपली स्कूटर खाली भेटते तेव्हा तू ती पळवतोस आणि पेट्रोलची टाकी खाली झाली की ती परत गुपचूप खाली आणून ठेवतोस. हे मला माहीत आहे, हे तुला माहीत नाही. पेट्रोल हे पाण्यापेक्षा किंचित महाग असतं आणि ते टँकमधून आपलं आपण उडून जात नसतं, हे तुला
अरे रे.
हं.
माहिती आहे की नाही हे मला माहीत नाही. पण कमावता झालास की तू दरवेळेला स्कूटर पळवलीस की निदान एक लिटर पेट्रोलचे पैसे टेबलावर ठेवावेस.
हं.
याखेरीजही अनेक खर्च तुझ्यामुळे तुझ्यावर होत असतात. उदाहरणार्थ बुटांच्या रॅकवर दुरून बूट चपला भिरकावून भिरकावून तू ते मोडकळीला आणलंयस. आंघोळ गेल्यानंतर ओला टॉवेल व्यायामाच्या सायकलच्या हँडलवर टाकून टाकून त्याला गंज आणलायस. लॅपटॉप समोरची फिरती खुर्ची दिवाळीतल्या भुईचक्रासारखी गरागरा गरागरा फिरवून आता ती कायमची खाली बसवून टाकलीयस.
साधारणपणे जी वस्तू ज्या कामासाठी बनवलेली असेल त्याच्यापेक्षा तिचे अत्यंत वेगळे, कल्पक आणि विघातक उपयोग करून दाखवण्याचं तुझं कौशल्य मनोज्ञ आहे. तुझ्या याही स्वातंत्र्याचा मी आदरच करीन, मात्र संबंधित आर्थिक भुर्दंड यापुढे तू सोसावास हे बरं.
हं.
माझी शारीरिक आणि आर्थिक ताकद किती काळ पुरी पडेल हे आता सांगता येत नाही. ची ॲरन बाळा, अलीकडेच गणपतीत मी केलेल्या मोदकांना तू फेसबुकवर लाईक केलंस, तसं या पत्राला लाईक करू नकोस किंवा स्माइली खाली गाडू नकोस. जमल्यास यावर विचार कर.
हं.
खरं तर मी देशी आई असल्यानं या गतीनं मला पैशाची भाषा बोलायला आवडत नाहीये, पण तुला सर्व भाषांमध्ये त्यातल्या त्यात आता तीच कळली तर कळेल असं मला वाटतंय, म्हणून हा पत्रप्रपंच.
हं.
ज्या स्वातंत्र्याचा तू उठसूट उच्चार किंवा उद्धार करतोस ते मुळामध्ये कमवावं लागतं आणि दुसऱ्याच्या स्वातंत्र्याची ही तेवढीच बूज राखणं ही त्याची पूर्व अट असते, हे मात्र कधीही विसरू नकोस.
हं.
दिवसेंदिवस तू घरात स्टेईंग गेस्ट किंवा नॉन पेईंग गेस्ट म्हणून राहायला लागलास, म्हणून जड अंतःकरणानं हे पत्र लिहिण्याची वेळ मजवर आली.
हं.
तू पुन्हा माझा घरचा मुलगा म्हणून राहायला लागलास तर साहजिकच वरील अटी रद्द होतील. शिवाय तू कसाही राहिलास तरी माझं तुझ्यावरचं प्रेम अढळच असेल, त्याला दर भाव मूल्य लागणार नाहीत आणि माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत ते तुला मोफत मिळेल एवढं नक्की.
आहा!
तुझ्या सैरा वैरा स्वातंत्र्याचा सदैव आदर करणारी तुझी देशी इस्टेला हॅविशॅम.
आहा!
वाह, वाह, वाह!
वाचू आनंदे.
काय सुंदर लिहिलंय गं, फार सुंदर आहे हे.
आणि बघ ना, म्हणजे याच्यात स्वातंत्र्याला सुद्धा प्रत्येक ठिकाणी तिने किती काय काय उपाधी जोडलेल्या आहेत.
हो.
तुझं सैरा वैरा स्वातंत्र्य, तुझं अनाम स्वातंत्र्य, म्हणजे ती भावना अचूक शब्दात मांडणं
हो.
हो.
हे एक वेगळं कौशल्य आहे. त्यासाठी तेवढं वाचन मुळात पाहिजे, शब्दसंपत्ती पाहिजे, जे सगळंच आता कमी कमी होत चाललंय.
हो, हो, हो. खरंय. बरोबर आहे.
तिच्या पिढीत ते होतंही आणि तिचा त्यावर म्हणजे हातखंडाच आहे.
म्हणजे जी गोष्ट सहज सरळपणे एखाद्याला पटत नसेल तर वाट थोडीशी आडवळणाची धरावी असं आपण जे म्हणतो, तर ते किती छान मांडलेलं आहे.
खरंय.
आणि फक्त छान मांडलेलं नाहीये, पुन्हा एकदा तो विचार आलेला आहे, तो विचार तुमच्यापर्यंत पोहोचवला आहे.
होय.
आता काय बाबा त्या विचाराचं करायचं हे मात्र त्यांनी वाचकांपर्यंत पोहोचवलेलं आहे.
आणि उपहास इतका म्हणजे अ, काय प्रत्ययकारी म्हणतात तसा इतका उपहास प्रत्ययकारी लिहिणं ही खरंच अ, सोपी गोष्ट नाहीये.
हो. कौशल्य आहे, कौशल्य आहे ते.
फार मोठं कौशल्य आहे की शुगर कोटेड पिल
हो.
हो, अगदी बरोबर.
एखाद्याला देणं हे अ, मोठं कौशल्य आहेच.
आणि मी म्हटलं तसं की सिडनीत कुठेतरी असं एक पत्र व्हायरल झालंय
हं.
हं.
हे तिला माहिती असतं,
हं.
होय.
मग ती त्याचा शोध घेते की कोण कुठे काय म्हणालंय.
हं, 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 हं.
म्हणजे आज सुद्धा तिचे असंख्य लेख असे असतात की त्याच्यासाठी ती खरंच त्याच्या आधी कित्येक दिवस त्याचा पाठपुरावा करत असते.
हं.
हं.
त्याचा अभ्यास करत असते, त्यामागची शास्त्रीय कारणं शोधत असते.
हं.
हे सुद्धा लिहिताना ह्या मुलांच्या आयुष्यात आता काय काय गोष्टी घडतायत, आता तसं बघायला गेलं तर तिची मुलं नातवंड तिच्यापासून दूर राहायला लागून तीस तीस वर्ष झालेली आहेत, पण ती काळाबरोबर आहे यात काही शंका नाही.
हं. बरोबर. बरोबर.
आणि म्हणून तिचं लेखन जुनं वाटत नाही किंवा फ्रेश वाटतं असं लोक म्हणतात, त्याचं बऱ्यापैकी ते ताजं तवानं वाटण्याचं हेही कारण असावं.
बरोबर. सर्वोत्कृष्ट मानसशास्त्रीय साहित्याचा पुरस्कार आणि तोही यशवंतराव चव्हाण पुरस्कार हा मंगलाताईंना मिळालेला आहे.
हं.
किंवा बालसाहित्यावर आणि लहान मुलांच्या प्रगतीसाठी, विकासासाठी जे साहित्य निर्माण केलं जातं तर त्या साहित्य निर्मितीमध्ये सुद्धा मंगलाताईंचं मोलाचं योगदान आहे.
नीरू आणि नेहा नावाचा तिचा एक लहान मुलांच्या
हो.
हां.
कथांचा संग्रह आहे, तोही फार गोड आहे.
खरंच खरंच. मुग्धाताई, तू स्वतःही लिहितेस आजपर्यंत वेगवेगळ्या कथांच्या स्वरूपात किंवा मुख्यत्वे मालिकांचं लेखन हाही तुझा एक खूप मोठा हातखंडा राहिलेला आहे. मंगलाताईंच्या या सगळ्या लिखाणाचे संस्कार कुठेतरी तुझ्यामध्ये मुरले आणि मग लेखनाला सुरुवात झाली असं काही होतं की तुलाही म्हणजे ती आपसूक सवय लागली की घरातच एवढं सगळं साहित्य निर्माण होत असताना काय होता तुझा प्रवास, या निमित्ताने तोही जाणून घेऊया आपण.
नाही, एक छोटीशी सुधारणा अशी की मी इतर लेखन करत करत मालिका लेखन करायला लागले नाही, मी मालिका लेखनच करायला लागले.
हं. हं.
आणि मला वाटलं ह्याच्यापेक्षा समोरच्यांना वाटलं की कदाचित मला मला ते लिहिता येईल म्हणून मला विचारणा झाली आणि त्यातून मी ते तंत्र थोडंसं शिकत शिकत मालिका लिहायला लागले.
बरं. हं. बरं.
मला बरेच जण विचारतात की तुझ्यावर तुझ्या आईच्या लिखाणाचे संस्कार काही असतात का किंवा काही त्यांचा उपयोग होतो का, तर मला एवढंच नेहमी वाटतं की तिच्या लेखनातनं जर मी काही घेतलं असेन किंवा शिकण्याचा प्रयत्न करत असेन डोळसपणे तर तो सोपेपणा.
हां. हं, हं.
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 कारण खूप वैचारिकदृष्ट्या काहीतरी महत्त्वाचं, मोठं, जड शब्द वापरून अवघड भाषेत हेही लिहिणं कठीणच आहे, पण सोपं लिहिणं हे त्याहून कठीण आहे.
हं. होय, नक्कीच.
हो गं, खरंय.
आणि ज्या साधेपणाने ती महत्त्वाचे विषय वर्षानुवर्ष मांडते आहे तो साधेपणा मला असं वाटतं की कमावणं ही सगळ्यात कठीण गोष्ट आहे आणि त्यासाठी मी प्रयत्न करते किंवा मला असं वाटतं की ते मला जमावं.
हं.
हं.
माझं लिखाण हे संपूर्णपणे प्रेक्षकाभिमुख माध्यमासाठी आहे, कारण मालिका ह्या शंभर टक्के प्रेक्षकांच्या आवडीनिवडीनुसार होत असतात.
हं.
निश्चितच.
यावर अनेकदा अनेकांचं दुमत असू शकतं, पण वस्तुस्थिती हीच आहे. ती खूप जास्त अंतस्थ लिहिते,
हं.
हं.
म्हणजे तिचं लिखाण हे खूप जास्त आंतरिक उर्मीनी आलेलं असतं. तिच्या मनात एक एक विषय खूप दिवस घोळत असतो
हं.
हं.
आणि त्याच्यानंतर जेव्हा तो परिपक्व होतो, ते फळ पिकतं असं त्याला ती म्हणते आणि त्याच्यानंतर ती प्रत्यक्ष ते लिहिते.
हं.
हं.
त्यातून कथा ज्या बांधीव स्वरूपाच्या असतात किंवा लेख, ललित लेख हे त्यातून येतात. जेव्हा ती एखादं पुस्तक अभ्यासपूर्वक लिहिते, म्हणजे आता नुकतंच तिचं एन ई पी म्हणजे न्यू एज्युकेशन
हं.
हो.
पॉलिसीवरती एक पुस्तक आलंय जे तिने पुण्याच्या कुलगुरूंबरोबर लिहिलेलं आहे, त्याच्यावर गेलं वर्ष दीड वर्ष ती अभ्यास करते, काय आहे ही नवीन शिक्षण पद्धती हे जाणून घेते आहे.
बरं. बरं. बरं.
तर तो प्रवास खूप वेगळा आणि मोठा असतो.
बरं.
माझं लिखाण हे संपूर्णपणे मालिकांच्याच अजूनपर्यंत तरी चौकटीत असतं. मी क्वचित कुठे काही लेख लिहिते किंवा एखादं पुस्तक माझ्या हातून लिहिलं गेलंय.
अगदीच बरोबर आहे. हं.
कुठलीही गोष्ट लिहायची ती पूर्ण अभ्यासानीच लिहायची.
बरोबर.
म्हणजे ह्या अ, व्यक्तिरेखा किंवा छोट्या-छोट्या ले लेखांमधून अ, एक-एक प्रवृत्ती जी काही आलेली आहे, तर त्याचासुद्धा त्यांचं निरीक्षण कितीतरी काळ चालू असणार आहे त्या प्रवृत्तीचं आणि हे लक्षात येतं त्याच्यातनं, म्हणून ते एवढं बारकाईने टिपता येतात.
हो. जी पात्र आलेली आहेत. हो, हो. नक्कीच, नक्कीच. खरंय, खरंय.
विरोधाभास असतील किंवा आता यातला जो उपहास होता आत्ता, की आजूबाजूला अशी मुलं वागताना दिसतायत, म्हणजे हे निरीक्षण, अभ्यास ही मला वाटतं प्रवृत्तीच त्यांची अ, आहे.
हं, हं, हं. खरंय, खरंय.
आणि गंमत सांगते तुला की असं आमच्या घरातनं, आपण जनरल घरातनं जेव्हा फिरत असतो तेव्हा कुठेतरी एक चिठ्ठी अशी चिकटवलेली असते ज्याच्यावरती चार काहीतरी असे अगम्य शब्द असतात,
हं.
हं.
म्हणजे आपल्याला ते अगम्य वाटतात. अजून तू वेगळीकडे गेलीस की कुठेतरी कशावर तरी असंच अजून एक तीन चार गोष्टी लिहून ठेवलेल्या असतात. म्हणजे तिच्या डोक्यात सतत ते चालू असतं.
हं.
ती येता जाता त्याची टिपणं काढत असते.
बरं.
एकीकडे ती स्वयंपाक करत असते, दुसरीकडे ती कुणाशी तरी काहीतरी उद्याच्या कार्यक्रमाविषयी बोलत असते.
हं. हं. हं, हं, हं.
पण ते जे सतत डोक्यात चालू असतं, तर तो पण एक माझ्या दृष्टीने शिकण्याची गोष्ट आहे की एक सतत स्वतःला आव्हान, स्वतःच्या मेंदूला चालना.
हो. बरोबर. हो. बरोबर.
वेळ वाया घालवणं ही जगातली सगळ्यात सोपी गोष्ट आहे.
<chuckles>
पण तिच्या ती म्हटलं तसं की आजही पंच्याहत्तराव्या वर्षीही ती एखाद्या गोष्टीचा पाठपुरावा करून नेटानी
हो. हं, हं. हं.
हं.
हा विषय आता आपल्या आपण लिहायचा आहे, मांडायचा आहे, त्या दृष्टीने ती प्रयत्न करते, वाचते, मानसशास्त्रीय त्याचा अभ्यास करते, सायकॅट्रिस्टना भेटते, त्यातल्या तज्ज्ञांना जाऊन भेटते.
हं. हं. हो. हं.
हे तिचं सतत चालू असतं.
खरंय. अगदी.
आणि खरं सांगायचं तर आता आज ह्या स्टेजला तिला कुणाला काही सिद्ध करायचं नाही किंवा असं काहीच कदाचित करायचं नसावं तिला, ज्यामुळे तिचं आता काही वेगळं नाव होणार आहे.
हं. हं, हं, हं.
पण एक गोष्ट जी हातात घेतली आहे, जी मनात आली आहे, ती आपल्या मनासारखी उतरेपर्यंत तिचा पाठपुरावा करत राहणं ही ही गोष्ट मला तितकीच शिकावीशी वाटते.
हं. खरंय, खरंय. अगदी तू बरोबर म्हणालीस आणि म्हणजे या भागाची सांगता करताना किती अ, योग्य हे आहे की मेंदूला चालना देणं. तू आत्ता उल्लेख केलास आणि वाचन संस्कृती आपल्याला काय शिकवते, तर सातत्याने तुमच्या मेंदूला चालना देत राहा. तू आपण जितका वेळ वाया घालवतो त्यापेक्षा तो वेळ कुठेतरी कुठच्यातरी गोष्टीमध्ये जर कामी लावला चार पुस्तकं वाचली, चार लेख वाचले तर नवीन विचार आपल्यामध्ये रुजतात. आपण त्या विचारांना धरून आपला दिवस घालवतो आणि काहीतरी नवीन आपल्याला सुद्धा स्फुरतं. त्यामुळे मेंदूला चालना देण्यासाठी लेखन, वाचन संस्कृती सातत्याने जपत राहणं हे सगळ्या आपल्या सगळ्यांचंच कर्तव्य आहे आणि ते कर्तव्य पार पाडत आपण वाचू आनंदेचा सुद्धा आनंद घेत राहणार आहोत. अर्थात पुढच्या भागामध्ये पुन्हा भेट होणार आहे. पुन्हा एकदा आपण सुप्रसिद्ध लेखिका मंगलाताई गोडबोले यांच्या लेखणीचं वाचन करणार आहोत आणि बरोबर असणार आहेत साथीला मुग्धाताई आणि सीमाताई. पुढच्या भागात पुन्हा एकदा भेटूया.
हं.
आजच्या भागासाठी खूप धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.